श्रीरामपूर तालुक्यातील गोवर्धनपूर येथील महाराष्ट्र राज्य उमेद अभियान अंतर्गत व तालुका उमेद कक्ष यांच्या माध्यमातून गंगागिरी ग्राम संघाची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रमुख मार्गदर्शक उंदीरगाव प्रभागाचे तालुका समन्वयक लक्ष्मण डांगे सर, गोवर्धनपूरच्या CRP Savita Jagtap तसेच शिवा पर्वती साईबाबा लंबोदर गोदावरी श्रद्धा राधेश्याम विघ्नहर्ता व महिला बचत गटाचे अध्यक्ष, सचिव आणि त्यांचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी श्री डांगे सर यांनी महिलांना उमेद अभियानातील योजनांची माहिती दिली. त्याचप्रमाणे ग्रामसंघ रचना कशी असते याचे सुरेख मार्गदर्शन केले व गंगागिरी ग्रामसंघ स्थापन केला व त्याची पुढील प्रमाणे कार्यकारिणीची माहिती महिलांमधून निवड केली. ग्रामसंघ अध्यक्ष भारती दिलीप ओताड, सचिव सरोज संदीप जगताप, कोषाध्यक्ष वंदना दीपक बर्डे यांची निवड करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. गोवर्धनचे सरपंच शीतल जगताप, संगीता जगताप, अंगणवाडी सेविका आशा संतोष पवार, आशा वर्कर कविता जगताप, रंजना जगताप, रंजना मोरे, मीरा मोरे, मीराबाई जगताप, पुष्पा जगताप. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक दादासाहेब जगताप यांनी केलंय.